छोटासा ब्लाऊज पीसचा तुकडा आणि उरलेला काठ यापासून सुंदर अशी कलश साडी तयार करणार आहोत. तर इथं मी कपडा घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये आहे कपडा. तर याची लांबी तेरा इंच आहे. तर याचं डबल केल्यानंतर सव्वीस होईल आणि लेस घेतलेली आहे. तर याची लांबी साधारण एकोणवीस इंच आहे. तर याला फोल्ड करून जेवढं आपला काठ आहे त्या त्या साईजची साडी तयार करायची आहे. त्यामुळे एक्स्ट्रा फॅ फॅब्रिक जे होते ते मी कट करून टाकते इथं. कलश साडी आणखीन एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर आय बटनवरती क्लिक कराल तर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर इथं सेम साईजचे दोन काठ माझ्याकडे आहेत. तर आता हे काठ आपण इथं जॉईन करून घेऊया. तर काठ जॉईन करून झाला आहे. वरती एक दाबटीप मारून घेऊया. एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आहे आणि आता दुसरा काठ पण आपल्याला इथं जॉईन करून घ्यायचा आहे. तर साधारण वरतून तीन इंच इतकं अंतर सोडून आपल्याला हा का काठ जॉईन करायचा आहे, कारण वरती नंतर आपल्याला फोल्ड करायला आणि नॉट टाकायला जागा लागणार आहे. तर त्यासाठी तीन इंच अंतर सोडून मार्क करा आणि त्यावरती अशा पद्धतीनं काठ ठेवून जॉईन करा. इथं काठ जॉईन करून झाला आहे. इथंही आपल्याला वरती दाबटीप मारून घ्यायची आहे, त्यामुळं काठ हा सरकणार नाही, व्यवस्थित राहील. आता आपल्याला इथं वर साईडला जे आहे ते अर्धा इंच अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने अशाच पद्धतीने मी फोल्ड करून यावरती टीप टाकून घेणार आहे. तर इथं टीप टाकून झालेली आहे. आता वरच्या साईडनी एक साधारण अर्धा इंच फोल्ड करून त्यावरती टीप टाकून घेऊया.
ही टीप टाकून झाल्यानंतर त्याच ठिकाणी आपल्याला एक इंच फोल्ड करायचा आहे आणि वरती एक टीप टाकून घ्यायची आहे. हे आपण नॉड टाकण्यासाठी तयार केलेलं आहे. तर आता नॉड तयार करून घेऊया. तुम्ही दुसरा लेसचा वगैरे कुठलाही नॉड इथं वापरू शकता. तर याच पीसमधून कट केलेला जो कपडा आहे तेच कट करून मी इथं नॉड तयार करते. तर नॉड कसा तयार करायचा हे साधारण सगळ्यांना माहिती असतं, तरीही दाखवते या प्रोसेसमध्ये मी कशा पद्धतीने हे तुकडे तुकडे करून जॉईन केले आहेत आणि त्यानंतर त्याचा नॉड तयार केला आहे. तर हे पट्ट्या ज्या केल्या होत्या मी त्या जॉईन करून झाल्या आहेत. आता अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करायचं आहे, त्यावरती आणखीन एक वेळ फोल्ड करायचा आहे आणि एक टिप टाकून घ्यायची आहे पूर्ण. इथं not join करून झाला आहे आणि अशा पद्धतीने आपली इथं कलश साडी तयार झाली आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.